गगनबावडा तालुक्यातून संजय मंडलिक यांना सर्वाधिक मताधिक्य मिळेल यात शंका नाही, असा विश्वास राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. वेतवडे इथल्या प्रचारसभेमध्ये ते बोलत होते. जिल्ह्यातील काही जणांना गगनबावडा तालुका आपल्या मालकीचा वाटतो, पण या निवडणुकीत जनता त्यांना धडा शिकवेल, असा दावा खासदार mahadik यांनी केला. गगनबावडा तालुक्यातील वेतवडे इथं संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी सभा झाली. यावेळी खासदार dhananjay mahadik यांनी विरोधकांवर चांगलीच तोफ डागली. जिल्ह्यातील काही जणांना वाटतं की गगनबावडा हा आपल्या मालकीचा तालुका आहे. आजवर त्यांनी वापरा आणि फेकून द्या अशीच नीती अवलंबली. गगनबावडा तालुक्यातील जनता प्रामाणिक आणि सुज्ञ आहे, त्यामुळे या निवडणुकीत जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असं खासदार mahadik म्हणाले. स्वार्थी आणि कपटी राजकारण करणाऱ्यांना या निवडणुकीत जनता घरी बसवेल, कारण आता जनतेनंच ठरवलंय. त्यामुळं संजय मंडलिक यांना गगनबावड्यातून मोठं मताधिक्य मिळेल, असं खासदार mahadik म्हणाले. दरम्यान पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनीही सतेज पाटील यांच्यावर टीकास्त्र सोडलं. शाहू महाराजांना निवडणुकीत पुढं करून जिल्ह्यात दुसरा महाराज तयार होऊ लागलाय, पण या नव्या महाराजाला जनता भुलणार नाही, असा टोला नामदार मुश्रीफ यांनी लगावला. तर संजय मंडलिक, माजी आमदार चंद्रदीप नरके, कुंभी बँकेचे चेअरमन अजित नरके, PG Shinde, Babasaheb Patil Asurlekar यांनीही आपली मनोगतं व्यक्त करत विरोधकांवर हल्लाबोल केला. या सभेला KS Chougule, Megharani Jadhav, Devraj Narke, doctor Anand Gurav, Swapnil Shinde, Vivek Sangar, गगनबावड्याचे माजी सभापती एकनाथ शिंदे यांच्यासह गगनबावडा तालुक्यातील भाजपा, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.